आजही संस्कार या शब्दाला, नैतिकता या शब्द त्यांच्या जीवनात कधी आलेलेच नाही आहेत. म्हणून तीच मस्ती एक दिवस काय करणार आहे माहिती आहे का, हे असले माजोरडं बोलून बोलून सगळे लोक त्यांचे संपवतील. म्हणजे एक पूर्वी म्हण होती बघा, पाण्यात सगळी लंका बुडाली, हे अशी सगळी लंका बुडून टाकणार आहेत त्यांचे असे माजुरडेपणाचे शब्द वापरून बोलून. आजही त्याला त्या गोष्टीचा पश्चाताप नाही. ते लक्षात येतं लोकांच्या. बरं झालं ते मराठ्यांच्या ही गोष्ट लक्षात आली की ज्यांना आपण पोचलं तेच आपल्यावरती उलटत आहेत, आपल्या लेकराबाळाला मारून टाकतायत. बरं झालं मराठी सावध झाले की आजही तितकीच मस्ती, तितकीच माजुरडेपणा अंगात यांच्या आजही समाजाच्या लक्षात येणं गरजेचं होतं. म्हणजे पुढच्या काळात तरी किमान मराठी आता यांना जवळ करणार नाहीत आणि करू सुद्धा नाही. माझं आव्हान आहे मराठ्यांना, ह्या माजुरड्या टोळीला जवळ करू नका. हे सगळे सारखेच लोक आहेत, त्यांच्यात कोणात काहीच बदल नाही, ते संस्कारांना सारखेच भरले भरलेले आहेत, बरबडलेले विचाराचे लोक आहेत. यांना तांब्याभर पाणी सुद्धा कधी देऊ नका, कारण आपले लेकरू यांनी मारलेले. दुसऱ्याचं मारलं म्हणजे ते आपलं नाही आहे असं वागायचं नाही. कट्टर आणि कडवट वागा. इथून पुढं मराठ्यांनी जशाच तसं उत्तर द्यायचं शिका. यांना अजिबात कोणाला दबून राहायची गरज नाही, भ्यायची पण गरज नाही. यांचा माज आपल्याला उतरावा लागणार.
आप घर को गए थे उनके सुबह, परिवार से मिले, क्या लगता है आपको परिवार पे कैसा संकट दिख रहा है ये फोटो तस्वीर देखे बाद ये?
आणि आता फोटो ही एकतर दिसायलाच नको होते, पण ते दिसले तर पूर्ण राज्याचं भयंकर संकटातच चाललं. आता राज्य जर आपण दुसरे असून जर आपल्यावरती ही वेळ, तर कुटुंबावरती किती भयंकर वेळ असणार. मी ते बघून आलो, बळच त्यांना घरी नेलं, ते घरी गेले नव्हते रात्रीपासून. त्यांना धीर दिला, पण त्यांच्या पाठीशी ठामपणानं उभा आहे, न्याय मिळेपर्यंत. इतके क्रूर फोटो बघितल्याच्या नंतर मला वाटतं महाराष्ट्रातली माझ्या काळातली तरी पहिली घटना आहे, तुमच्या काळातलं मला माहीत नाही की अँकरसुद्धा चॅनलचे रडले. म्हणजे ही पहिली घटना आहे राज्यातली माझ्या नजरेतली तरी, की इतक्या वेदना लोकांना झाल्या. पण ह्या धनंजय मुंडेला मात्र त्याचं काही सोयीसुतक नाही, वाईट वाटलं नाही. तो आजही त्या खुनाचा आनंदच व्यक्त करतोय. अशा स्वरूपाचं आज त्याचे त्याने जे ट्विट केलं ते त्या स्वरूपाचं होतं की त्याला आजही माझे आनंद आहे, किंवा मस्ती जगतोय आज सुद्धा, त्याला काही पश्चाताप वाटत नाही. संस्कारहीन लोक आहेत, त्यामुळे यांचा बंदोबस्त करावा लागणार आहे. आणि पुढच्या काळात आता लोकांनी सावध राहिलं पाहिजे, यांना अजिबात पोचलं नाही पाहिजे, मोठं केलं नाही पाहिजे. आणि उलटणारे लोक आहेत, आपल्या घरातलं लेकरू मारलं असतं तर आपल्याला किती त्रास झाला असता. मग संतोषभाई सुद्धा आपलंच लेकरू आहे, इतक्या क्रूर पद्धतीने मगरूर पद्धतीने हे वागणार असले तर इथून पुढे यांची वाट बंद.
क्या लगता है आपको कि इस घटना को लेकर ती, पूरा तीन महीने हो चुके हैं, उसके बाद में जो फोटो वायरल हुए उसके बाद में सीएम और डे, डेप्यूटी सीएम के दबाव के नीचे उन्होंने इस्तीफा दिया?
ए कोणत्या मंत्र्याच्या कोणाच्या दबावावर नाही, काय नाही काय नाही. शेवटी प्रत्येक वेळेस जनतेलाच उठाव करावा लागला. रात्रीपासून हे वातावरण उचललं म्हणून आज राजीनामा झाला. पाठीमागंही खूप आंदोलन करावं लागलं, त्यावेळेस तीनशे दोन मोका लागला. त्याच्या पाठीमागं आपण आणखीन गेलो तर तीनशे दोनचा गुन्हा दाखल होत नव्हता. दोन तीन दिवस मॅटर दाबून टाकलेला होतं, खून पचवायचा होता. आपण तिथं बसलो सगळे समाज आणि तो गुन्हा दाखल झाला. त्याच्या आणखीन थोडं पाठीमागे गेलं तर ही नियोजित कट होता पोलिसांचा आणि त्या खंडणीखोरांचा, ही नियोजित कट होता खून करण्याचा. म्हणजे ज्या ज्या वेळेस आंदोलनच करावं लागले त्या त्या वेळेस न्याय मिळालेला आहे. कुणाच्या दबावावर नाही, आणि सी एमच्या आणि त्या उपमुख्यमंत्र्यांच्या म्हणण्यावर होणारा काय असतं राजीनामा, तर घटना घडली की दुसऱ्या दोन तीन दिवसातच झाला असतं. त्यांना द्यायचाच नव्हता. एक शत्रू क्रूर हत्या घडून आणणारा शत्रू त्यांना वाचवत होता. कारण धनंजय मुंडे तीनशे दोन मध्ये शे दीडशे लोक आहेत आणखी, शंभर ते दीडशे लोक, ते सगळे जाणार धनंजय मुंडे तीनशे दोन मध्ये. कारण वाल्मिक काय नाव आहे त्याचं, सरमाड, हा तो तो पैसे कमीच होते याच्यासाठी धनंजय मुंडेसाठी.
कराड कराड
पाप कोणासाठी केलं त्यांनी? धनंजय मुंडेसाठी. उलट त्या सरमाड्यांनी का खरमाड्यांनी त्यांनी माननीय न्यायालयात सांगितलं पाहिजे आता की मी जे हे खुनं केले, पैसे जमा केले, हे जे पाप केलं तुम्ही धनंजय मुंडेसाठी केलं, कारण त्याला बोलणं गरजेचं आहे. पाप डोक्यावर ठेवून त्यांनी मरू नये, तो मरणारच आहे आता, आता त्याला फाशीच आहे, त्यामुळे त्यांनी पाप डोक्यावर घेऊन मरू नये. आणि त्याच्यात एक नंबरच्या आरोपीच्या कुटुंबालाही सांगतो की तुम्ही कोणासाठी पाप केलंय, धनंजय मुंडेसाठी केलंय हे तुम्ही म्हणा, कारण तुमच्या एक नंबरच्या आरोपीनं तुमच्या कुटुंबासाठी कमी केलं इतकं त्या धनंजय मुंड्यासाठी केलं, तो मजेत फिरण इकडं आणि तुमच्या माणसं जेल भोगती. त्याच्यामुळं त्या एक नंबरच्या आरोपीच्या कुटुंबांनी सुद्धा सांगायला पाहिजे आणि आरोपीनं सुद्धा एक नंबरच्या सांगायला पाहिजे की ही खंडणी मी धनंजय मुंडेसाठीच मागितली होती, खून सुद्धा धनंजय मुंडेसाठीच केला, हे त्यांनी सांगितलं पाहिजे. कारण अर्ध पाप त्याच्या डोक्यावर ठेवलेलं बरं, सगळं पाप घेऊन त्या आरोपींनी मरू नये.
आज सदन चल रहा, उसके अंदर औरंगजेब को लेके इशू कर रहे, ये इतना बड़ी घटना होके महाराष्ट्र के नेता पूरे लोगों की दिशा भी भूल कर रहे और सदन में भी हंगामा जो चल रहा है उसमें क्या कहेंगे?
नाही मी काय मी पहिल्यांदाच प्रखर सांगितलं होतं ना, आपण आता प्रखर सांगतो, आपण कधी बदलत नसतो साहेब. विनाकारण मुस्लिम बांधवांनी कोणाची स्तुती करू नये विनाकारण. मी त्याच वेळेस सांगितलं होतं तुम्ही आमच्या देवदेवतांना नाव ठेवू नका आणि महिलांना त्रास देऊ नका, तुमचं कुणी वाकडं करू शकत नाही. ती औरंगजेब कुठून आला आणि तुम्हाला काय करायचं त्याचं?
ज्याने स्वतःचे भावन तेच मारून टाकलेले म्हणून त्यांनी क्रूर हत्या केलेल्या, त्याची माया करून तुम्हाला काय घेणं पडलं? हा ठीक आहे, तुमचं पैगंबर साहेबांबद्दलचं वेगळं मत असतं, ते ठीक. तुमचा देव तुमच्या ठिकाणी, आमचा देव आमच्या ठिकाणी. तुम्हाला तुमच्या धर्माचा गर्व असला पाहिजे, स्वाभिमान असला पाहिजे मुस्लिम धर्माचा. त्यांना मी कट्टर हिंदू, मला माझ्या धर्माचा स्वाभिमानी गर्व. मी मौलानांना सुद्धा त्या त्यावेळेस सांगितलं होतं, आजही माझे तेच शब्द आहे. कारण तुम्ही दोन तीन गोष्टीपासून लांब जा, काय करू शकत नाही तुमचं कोणी, कोण काय करतं ते आम्ही बघू, पण तुम्ही नाही त्या ठिकाणी हात विनाकारण घातला नाही पाहिजे. ज्याला मानायची गरज नाही त्याला मानायचं. त्या औरंगजेबाचा यांचा काय संबंध? कशाला त्याला मानतो? म्हणजे निवडून येतो महाराष्ट्रात, आला उत्तर प्रदेशात, स्तुती करतो औरंगजेबची. यायचं बधीर डोक्याचं काही घेणं आहे का? हा, तुम्ही मस्जिदीबद्दल बोलताय, ती आदरस्थानी आहे. कुराणाबद्दल बोलताय, आदरस्थानी आहे. कोणाच्या धर्माचा ज्याला त्याला गर्व असतो, आमच्या धर्माचा आम्हाला गर्व आहे, तुमच्या धर्माचा तुम्हाला असला पाहिजे. उकडं तिसरीकडेच फांद्या फोडल्यावर कसं काय सुट्टी देईल कोण? औरंगजेबा स्तुती करण्यासारखं कामच नाही. त्याने आमचा राजा मारला, त्याची स्तुती करायची काय गरज आहे? कुराणाला तर मान्य नाही हिंसा करणं. आणि मग आता तो तर हिंसक आहे, तो तो कतली करीत होता, मंदिरं पाडित होता. छत्रपती शिवरायांनी कुठं मस्जिद पाडली? आम्हाला छत्रपती शिवरायांचं हिंदुत्व मान्य पहिल्यापासून सांगतो. त्यांच्याही सैन्यात मुस्लिम होते, सगळ्या अठरा पगड जातीचे लोक होते, ते हिंदुत्व आम्हाला मान्य. छत्रपतींना जे मान्य हिंदुत्व ते आम्हाला मान्य. पण ह्या काही मुस्लिमांनी विनाकारण ते काहीतरी उचकून देते, मग इकडचे हिंदू काही सुरू करते. संधी दिली नाही पाहिजे बोलायला. ज्या ठिकाणी वाद होईल ते ठिकाणी शब्द मुस्लिम बांधवांनी सुद्धा उच्चारले पाहिजे, आणि जर नाही उच्चारले तर त्यांचं कोणी काही करू शकत नाही. कोणा तेवढी टप्पर घे, पण ते चुकीचं पाऊल उचलणार, त्यांच्या बाजूने कोणी बोलू शकत नाही.
धन्यवाद.
ते एम एल एचे राजीनामा द्यायला पाहिजे Dhananjay Mundhe.
दिला ना. नहीं तो
नाही, ते दिलं पण
नहीं, वैसे नहीं,
अहो त्याने मी तर कालच सांगितलं ना ते रात्री,
काल रात्री सकाळी पण
हा नाही, ते द्यायला पाहिजे का तुमच्या?
कालच सांगितलं. आणि मग द्यायला पाहिजे, त्यांनी तीनशे दोन मध्ये जायला पाहिजे,
अभी की प्रेस में बोले ना,
हा
तीनशे दोन मध्ये आरोपी व्हायला पाहिजे.
अभी की प्रेस में बोले ना अभी.
सांगितलं ना आताच्या प्रेसमध्ये.
हो.